भारताने झेलमचं पाणी सोडल्यामुळे पीओकेमध्ये पूर आलाय. राज्यात पाळीव प्राण्यांसाठी सशुल्क स्मशानभूमी होणार आहे. बजाज आलियान्स क्लायमेट सेफ विमा काढलाय. एअर इंडिया पुन्हा एकदा अपयशी ठरली आहे. व्हॉट्सॲपने ॲडव्हान्स चॅट प्रायव्हसी फीचरची घोषणा केली आहे. लिलावातील चुकांचा फटका बसतोय असं चेन्नई प्रशिक्षक फ्लेमिंग म्हणालेत. ए आर रहमान अडचणीत सापडलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सत्तावीस एप्रिल, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पीओकेच्या पुराची. झेलम नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढल्यानंतर पाकव्याप्त काश्मीरमध्ये पूरस्थितीचा इशारा जारी करण्यात आलाय. प्रशासनाने हत्तियन बाला परिसरात पाणी आणीबाणी जाहीर केली आहे, तर स्थानिक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याचा इशारा देण्यात आलाय. स्थानिक रहिवाशांच्या मते झेलम नदीची पाण्याची पातळी झपाट्याने वाढली आहे, ज्यामुळे गरी दुपट्टा, माजोई आणि मुझफ्फराबाद यासारख्या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मशिदींमधून सतत इशारे प्रसारित केले जात आहेत. पाकिस्तानी अधिकारी आणि स्थानिकांचा आरोप आहे की भारताने कोणतीही पूर्वसूचना न देता अनंतनागमधून झेलम नदीत जास्तीचं पाणी सोडलं, ज्यामुळे पाणी चाकोटी सीमेवरून पीओकेमध्ये प्रवेश करतंय. पाकिस्तानने हे भारताने जाणूनबुजून उचललेलं पाऊल असल्याचं म्हटलंय. भारताने कोणतीही सूचना न देता मुझफ्फराबादच्या हत्तियन बाला भागात झेलम नदीत पाणी सोडल्याचा आरोप करण्यात आलाय. मुझफ्फराबाद प्रशासनाने पाण्याची आणीबाणी लागू केली. पुरी येथील अनंतनाग जिल्ह्यातील चकोटी येथे पाणी शिरल्याने झेलम नदीला अचानक पूर आला, ज्यामुळे स्थानिक लोकांमध्ये भीती आणि दहशत निर्माण झाली. लोकांनी झेलम नदीजवळ जाऊ नये, त्यांच्या जनावरांनाही जवळ जाऊ देऊ नये, जेणेकरून जीवित आणि मालमत्तेचे नुकसान टाळता येईल असं आवाहन केलंय. सिंधू पाणी करार स्थगित करण्याच्या भारताच्या अलीकडच्या धमकीनंतर हे अनपेक्षित पाऊल आश्चर्यकारक नाही असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. यामुळे दोन्ही देशांमधील तणाव आणखी वाढू शकतो. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्य सरकारच्या निर्णयाची. राज्यात मृत पाळीव प्राण्यांना इतरत्र टाकलं जातं, त्यामुळे दुर्गंधी आणि विविध आजार फैलावतात. यावर मात करण्यासाठी राज्य सरकारने शासन निर्णय जारी केलाय. या सर्व मृत पाळीव प्राण्यांना अंत्यविधीसाठी सशुल्क स्मशानभूमी तयार करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी नगरविकास विभागाने स्थानिक स्वराज्य संस्थांना घनकचरा व्यवस्थापन केंद्राच्या शेजारी जागा उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आलेत. या संदर्भात मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधिमंडळात पाठपुरावा केला होता.
कुत्रे, मांजर, पांढरे उंदीर, इतर गोवंशीय पाळीव प्राणी यांची वयोमर्यादा कमी असते. मृत्यूनंतर या प्राण्यांच्या शरीराची योग्य विल्हेवाट न केल्यास दुर्गंधी पसरून रोगराई पसरण्याचा धोका असतो. त्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. या पार्श्वभूमीवर घनकचरा व्यवस्थापन केंद्राच्या शेजारी पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशा सूचना नगरविकास विभागाने दिल्या आहेत. तसंच या संदर्भात मार्गदर्शक सूचना आखल्या आहेत. त्याच्या अंमलबजावणी राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी करावी असं स्पष्ट केलंय. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी दिलेल्या जागेला संरक्षण भिंत बांधून सुरक्षा व्यवस्था पुरवावी. प्राण्यांची अंत्यविधी करताना योग्य ती दक्षता घ्यावी. त्यातून दुर्गंधी निर्माण होणार नाही, इतर आजार पसरणार नाहीत याची काळजी घ्यावी. मृत पाळीव प्राणी इतर ठिकाणी टाकले जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. ठराविक शुल्क आकारून पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी नागरिकांना परवानगी द्यावी असे निर्देश दिलेत. पाळीव प्राण्यांच्या अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमी उपलब्ध करून देण्याचा पहिला प्रयोग मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ठाणे आणि मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये करण्यात येतोय. त्याचं लवकरच उद्घाटन होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बजाज अलायन्सची. बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीने क्लायमेट सेफ या नाविन्यपूर्ण विमा उत्पादनाची घोषणा केली आहे. हवामान बदलामुळे थेट प्रभावित होणाऱ्या घटकांना हा विमा वित्तीय संरक्षण देईल. हवामान संबंधित जोखमींचे प्रमाण दिवसागणिक वाढतंय. त्या पार्श्वभूमीवर हा पहिलाच हवामान जोखीम विमा आहे. सातत्याने होणाऱ्या हवामान बदलामुळे उत्पन्न हानी किंवा तीव्र उष्णता, थंडीची लाट किंवा अतिवृष्टी आदी हवामान जोखमींमुळे खर्चवाढ होते. यांचा फटका बसणाऱ्या घटकांच्या गरजानुरूप या विम्याची रचना करण्यात आली आहे. या लक्षित घटकांमध्ये रिटेल ग्राहक, कार्यालयात जाणारे कर्मचारी, रिक्षा टॅक्सी चालक, रिटेल दुकानदार, वितरण एजंट, गृहसेवा व्यावसायिक, छोटे कामगार, गृहनिवासी आणि कार्यक्रमांना हजेरी लावणाऱ्या लोकांचा अंतर्भाव होतो. क्लायमेट सेफ विम्यामध्ये आकस्मिक प्रवास खर्च, प्रतिकूल हवामानादरम्यान विक्रीमधील घट, महापुरामुळे पुरवठा साखळीला विलंब, दीर्घकालीन पावसामुळे गळती, अतिवृष्टीमुळे अपघात, प्रतिकूल हवामानामुळे रोजंदारीवरील मजुरांचे बुडालेले उत्पन्न, पूर आणि उष्णतेच्या तडाख्यामुळे घरगुती वस्तूंचे नुकसान तसंच खराब हवामानामुळे कार्यक्रम रद्द होणे यांना संरक्षण मिळतं. सात दिवसांच्या आत स्वयंचलितपणे क्लेम सेटलमेंट केला जातो. किमान कागदपत्रांची विचारणा केली जाते. पूर्वनिर्धारित अनुमानानुसार किमती बदलू शकतात आणि वास्तविक हवामान अंदाजानुसार हप्ता निश्चित केला जातो. ग्राहक त्यांचे जोखीम स्थान, जोखीम कालावधी, हवामान जोखीम आणि विमा रक्कम स्वतः निवडू शकतात, असं बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्सचे एम डी आणि सीईओ डॉक्टर तपन सिंघेल म्हणाले.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे एअर इंडियाची. गेल्या मार्चमध्ये देशातील एक पूर्णांक पंचेचाळीस कोटी लोकांनी देशांतर्गत विमान कंपन्यांनी प्रवास केला. गेल्या वर्षीच्या याच कालावधीपेक्षा हे आठ पूर्णांक एकोणऐंशी टक्के जास्त आहे. प्रवाशांना वेळेवर पोहोचवण्याच्या बाबतीत अकासा एअरलाइन्सने एअर इंडियासाठी एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. वेळेच्या बाबतीत अकासाने एअर इंडियाला मागे टाकलंय. जाहीर झालेल्या अधिकृत आकडेवारीत ही माहिती देण्यात आली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे व्हॉट्सॲपच्या फीचरची. वापरकर्त्यांची सुरक्षितता लक्षात घेत व्हॉट्सॲपने वैयक्तिक संदेश आणि कॉल्स एंड टू एंड एन्क्रिप्शनने सुरक्षित केली आहे. त्यासाठी व्हॉट्सॲपने ॲडव्हान्स चॅट प्रायव्हसी हे नवं फीचर आणलंय. त्यामुळे वापरकर्त्यांची गोपनीयता बाळगली जाईल असा दावा व्हॉट्सॲपने केलाय. चॅट्स आणि ग्रुप्स या दोन्हींमध्ये उपलब्ध असलेल्या या नव्या फीचरमुळे इतरांना व्हॉट्सॲप बाहेर माहिती देता येणार आहे. तसंच सेटिंग सुरू असताना इतरांना चॅट्स एक्सपोर्ट करण्यापासून, त्यांच्या फोनवर मीडिया ऑटो डाउनलोड करण्यापासून आणि ए आय फीचरसाठी संदेश वापरण्यापासून बंद करता येणार आहे. हे नवे फीचर वापरण्यासाठी व्हॉट्सॲपवर चॅट पर्यायावर क्लिक करून प्रगत चॅट गोपनीयतेवर क्लिक करावे असे सांगण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. फलंदाजांचं अपयश चेन्नई संघाच्या यंदाच्या वर्षातील पिछेहाटीस कारणीभूत ठरतंय. फलंदाजांमध्ये करण्यात येत असल्याचे बदल त्यांच्या मुळावर आलंय. त्यामुळे पाच I P L विजेतेपदाचा अनुभव असतानाही यंदा त्यांचा संघ अखेरच्या स्थानावर आहे. यावर आमच्याकडून चांगली कामगिरी होत नाहीये हे मान्य करावं लागतंय. मुळात मानसिकतेमध्येच आम्ही कमी पडतोय. I P एलच्या इतिहासातील आमचं यश अफलातून आहे, पण यंदा सातत्याने अपयश पदरी येत आहे, अशी निराशा फ्लेमिंग यांनी हैदराबाद विरुद्धच्या पराभवानंतर पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. लिलावात काही संघांनी खेळाडूंची अचूक निवड केली, पण आम्हाला त्यात यश आलं नाही, त्यामुळे त्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत, असंही फ्लेमिंग म्हणाले. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे संगीतकार ए आर रहमान यांची. जगप्रसिद्ध ऑस्कर विजेते संगीतकार ए आर रहमान अलीकडेच एका नवीन अडचणीत सापडलेत. ते कॉपीराईटशी संबंधित प्रकरणात अडकलेत. हे प्रकरण ऐश्वर्या राय बच्चनच्या दोन वर्ष जुन्या पोन्नियिन सेल्वन टू या चित्रपटाशी संबंधित आहे. पद्मश्री पुरस्कार विजेते ज्येष्ठ कलाकार फैयाजुद्दीन वसिफुद्दीन डागर यांनी या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यामध्ये त्यांनी आरोप केलाय की पोन्नियिन सेल्वम चित्रपटातील वीरा राजा वीरा या गाण्याचे सूर त्यांचे वडील नासिर फैयाजुद्दीन डागर आणि काका नासिर झहीरुद्दीन डागर यांनी संगीतबद्ध केलेल्या शिवास्तुतीमधून चोरण्यात आले. दोघांमध्ये बरंच साम्य असल्याचं दिसतं. वीरा राजा वीराची धून चोरल्याबद्दल दिल्ली उच्च न्यायालयाने रहमानला नोटीस पाठवली आहे. त्यांना दोन कोटी रुपयांचा दंड ठोठावलाय.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.